सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. काल सकाळी संध्याकाळी दोन व्हिडिओ पडले फेसबुकवर. हे जे पोलिसांचं चाललं होतं, प्रशासनात चाललं होतं, गाड्या फोडल्या, दुकानं फोडले, अमुक केलं तमुक केलं सैनिकांनी. पण कालचे व्हिडिओ बघितले तर पोलीस बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी पोलीस गाड्या फोडत होते. एक आमचा तरुण, त्याला 40-50 जणांनी घेरून मारलं, तो तिथून कसा बसा निसटला. तर पोलिसांनी गुंड सुद्धा लोक ठेवले होते. फोटोमध्ये तो सिंग नावाचा एक कोणीतरी माणूस आहे, त्याचा फक्त सुगावा लागावा. एक तर तुम्ही त्याला अटक करा, तुम्ही अटक तर करणार नाही कारण तुम्ही त्याला ठेवला होता, तुम्ही त्याच्यामुळं हे प्रशासन त्याला वाचवायचा प्रयत्न करेल, पण तुम्ही त्याला वाचवायचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला सुट्टी देणार नाही. भारतात राहणं म्हणजे अवघड करून ठेवलं तुम्ही. भीमा कोरेगावला हल्ला आमच्यावर झाला, तिथंही कोम्बिंग आमच्याच माणसाचं, गाड्या जाळणारे, गाड्या फोडणारे, दगडफेक करणारे बाजूला राहिले. त्यावेळेस बी कोम्बिंग तुम्ही आमचंच केलं, आमच्याच पोरांवर, हजारो पोरांवर गुन्हे दाखल केले. हे जे जातीवादी मनुवादी व्यवस्था चालू आहे ना पोलिसांची, तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे. सगळेच पोलीस नाही तसे, काही आहेत संविधानाला लोकशाहीला मानून काम करणारे. अशोक घोरबांडा हा एवढा जातीवादी पोलीस अधिकारी आहे. भीमा कोरेगाव प्रकरण झालं, तिथं दंगल झाली, तिथं हाच होता. नांदेडचं बोंडार प्रकरण असेल तिथं हाच होता. पूर्णाची दंगल असेल तिथं हाच होता. अक्षय भालेरावच्या खून प्रकरणाच्या तिथं त्यावेळेस सुद्धा हाच होता. आणि आता परभणीच्या प्रकरणात सुद्धा हाच आहे. नेमका ह्याला दंगलीसाठी ठेवलेला आहे का ह्या पोलीस अधिकाऱ्याला? कारण ज्याही ठिकाणी दंगल झाली दलितांवर तिथून एवढे अत्याचार केले तर अत्याचार करणारा हा अशोक घोरबांड नावाचा पोलीस अधिकारी आहे, मनुवादी अवलादीचा. प्रथमतः ह्याला निलंबित करा. ह्याला तुम्ही निलंबित करणार नाही, पण ह्यांना कायदेशीर बाबीतून आपण ह्याला बडतर्फ केल्याशिवाय शांत बसायचं नाही. आया बहिणींना तुम्ही मारलं, हा बायांची डोकी फुटली. आज एवढंही असताना तुम्ही लाज वाटत नाही तुम्हाला? ज्याच्यामुळे ही दंगल घडली त्याला तुम्ही पार AC room मध्ये ट्रीटमेंट देताय. ज्याच्यामुळे एवढा महाराष्ट्र पेटायची वेळ आली त्याला तुम्ही AC room मध्ये ट्रीटमेंट देताय. आणि आमचा भीमसैनिक आजारी होता, काळे नावाचा, त्याचं 2 महिन्यापूर्वी मोठं ऑपरेशन झालेलं आहे. परत त्याच्या डोक्यात मार करून तुम्ही त्याला सेंट्रल जेलला पाठवताय. फडणवीस साहेब, काय आमच्यावर तुमची दुश्मनी? जर तुम्हाला आमच्याबद्दल थोडंसं जरी कळवळा असेल ना, तर तुम्ही त्या अशोक घोरबांडला निलंबित करून त्याच्यावर कारवाई करताल आणि त्याच्यासोबत जे पोलीस होते ह्यांच्यावर सुद्धा कारवाई करताल. नाहीतर आम्ही स्पष्ट समजू ह्याच्यामध्ये गृहमंत्री सामील आहेत. दलित पॅन्थर सेनेचा थेट आरोप आहे. जर तुम्ही अशा जातीवादी पोलिसाला जर नोकरीवर ठेवत असाल ज्यांनी एवढा अन्याय अत्याचार केला, तर हा तुमचाच माणूस असू शकतो. का आम्हाला जगण्याचा अधिकार नाही? आम्ही संविधानाच्या रक्षणासाठी भांडतोय ना. संविधान तुमचं नाही का? त्याच्या रक्षणासाठी जर आम्ही आवाज उठवत असाल, ज्याच्यावर देश चालतो, आणि तुम्ही फार आम्हाला आतंकवादीसारखी ट्रीटमेंट द्यायला लागले. तिथल्या लोकांना सगळं भयभीत करून त्यांना घरदार सोडायला तुम्ही भाग पाडलं. हे पाकिस्तानमधून आलेले आतंकवादी नव्हते ना, हे संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरलेले भीमसैनिक होते, हे आतंकवादी नव्हते. आणि आज तुम्हाला वाटत असेल की संविधानाचं रक्षण केलं की यांना टॉर्चर करू, असं करू, गोळ्या घातल्या तरी आम्ही मागं सरणार नाहीत, कारण ते संविधान आहे तर आम्ही आहोत, हे आम्हाला चांगलं माहिती. त्या अशोक घोरबांडला लवकरात लवकर निलंबित करावं एवढीच आमची मागणी आहे. प्रत्येक ठिकाणी तोच असतो, प्रत्येक दंगलीच्या वेळेस तोच असतो, त्याला सुट्टी देता कामा नये. आणि जे पोलिसांनी गुंड पाळले होते त्यांचे बरेच फोटो व्हायरल झालेत, ते सुद्धा सगळे अटकेत पाहिजेत. ज्यांनी अन्याय केला, ज्यांनी अत्याचार केला त्यांना मोकार सोडलंय. आणि जे देशाच्या रक्षणासाठी संविधानाचं रक्षण म्हणजे देशाचं रक्षण. जे संविधानाच्या रक्षणासाठी, लोकशाहीच्या रक्षणासाठी तिचा अपमान झाला म्हणून हे खरे देशभक्त. आणि ह्यांनाच्यावर तुम्ही लाठीचार्ज करता, ह्यांना मारता. माझा सॅल्यूट आहे त्या परभणीच्या महिलांना, मुलाबाळांना आणि त्या तरुणांना. त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता संविधानाच्या रक्षणासाठी लाट्या खाल्ल्या, काट्या खाल्ल्या, डोके फुटले, केसे अंगावर घेतले. त्यांचा अभिमान आहे. त्यांना मानाचा, सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. इथून पुढचं वकील बांधवांना एकच विनंती की ते आरोपी पकडले पाहिजेत आणि अशोक घोरबांड नावाचा हा अधिकारी, पोलीस अधिकारी निलंबित होऊन ह्याच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. एवढं सांगतो. जय भीम, जय संविधान.